नमस्कार. काल आपण या ठिकाणी पाहिलं असाल की समशेरपूर गटातील माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव शेठ दराडे यांनी आमदार साहेबांवर अत्यंत खालच्या पातळीवर आरोप केले. प्रथमतः सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मी प्रथमतः त्यांचा निषेध करतो. मित्रांनो, गेली 2019ला या जनतेने डॉक्टर किरण लहामटे यांना वर्गणी काढून निवडून दिलं असं त्यांचं म्हणणं होतं. ज्या माणसाला तळागाळातील सर्वसामान्य माणसाने निवडून दिलं त्याच माणसांच्या प्रती डॉक्टर किरण लहामटे रात्रंदिवस काम करताना आपण या ठिकाणी पाहतोय. मग ती छोटी मोठी गोष्ट असू, साहेब आवर्जून त्या गोष्टीत लक्ष घालतात. जे पहिलं दरबारी राजकारण होतं, गटागटाचं राजकारण होतं, आज जनता दरबाराच्या माध्यमातून डॉक्टर किरण लहामटे यांच्यापर्यंत सर्वसामान्य माणूस पोचतो आणि त्यांची अडचण दूर होती. त्यामुळं या स्वयंघोषित पुढाऱ्यांना आज म्हणावं असं काही महत्त्व राहिलं नाही. परंतु त्यांची जी तिळपापड होती त्याच्या मागचं प्रमुख कारण हेच आहे की ते ते म्हणतात की आम्ही 10 वर्षापासून या जिल्हा परिषद गटात मी काम केलं आहे, सदस्य म्हणून निवडून गेलो. अहो, पण जर तुम्ही त्या जिल्हा परिषद गटात 10 वर्षापासून विद्यमान सदस्य होतात तर तुम्हाला त्या गटातील छोट्या छोट्या अडचणी, रस्ते असतील, शाळा असतील, वैद्यकीय सुविधा असतील, याबाबत तुम्ही 10 वर्षात कोणते कामं केले व ते कामं का झाले नाही की आज डॉक्टर किरण लहामटे यांनी त्या गटात सुमारे 290 कोटीचा निधी माझ्या हिशोबाने दिला असेल. माझा आकडा कदाचित चुकत असेल, परंतु डॉक्टर किरण लहामटे यांच्या माध्यमातून गेली 5-6 वर्षात 290 कोटीचा निधी त्या गटात विकास कामं म्हणून गेलेला आहे. तर मग जर एखादा लोकप्रतिनिधी त्या गटात कामं देत असेल, कामं करत असेल, तर त्या माणसाचं लक्ष बारीक राहणारच आहे. आणि असं का कोणी समजता कामा नाही की बाबा माणूस व्यवसायाने डॉक्टर आहे. अहो, ते ह्या तालुक्याचे प्रथम नागरिक आहे, प्रथम पालक आहे. आणि म्हणून शेवटी आईला जर वेदना झाल्या, मुलाला वेदना झाल्या, त्या आईलाच दुःख आहे. आणि म्हणून हे प्रचंड त्वेषाने बोलणं आहे, त्याच्या मागचं कारण वेगळं आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं असेल सांगवीसारखा एअरटेलचा टॉवर आहे, बरोबर आहे की नाही सुनील दराडे? तो टॉवर का बंद हो एअरटेलचा? कोणी दम दिला? पिंपळदरावाडीचं जे धरण आहे, प्रशासकीय मान्यता झाल्यानंतर त्याची खरेदी कशी होती याचा चौकशी प्रशासन करणार आहे की नाही? जे रस्ते निकृष्ट दर्जात झाले ते एकमेव एजन्सीचे झालेत. काल त्यांनी पत्रकार परिषदेत आपल्या सगळ्यांसमोर आरोप केला की फेडरेशननी पत्र दिले की साहेब टक्केवारी घेतात ते. मित्रांनो, माझ्याकडे ते पत्र आहे. ते पत्र कोणाचं आहे हो? मुंबई कन्स्ट्रक्शन असोसिएशनचं आहे.
आपण जर जिल्हा वाईज काम करतो, तालुके वाईज कन्स्ट्रक्शन म्हणजे जे ठेकेदार काम करतात प्रत्येक ठिकाणी आहेत ना, इथं एजन्सी आहेत, ठेकेदारांची संघटना आहेत. तुमच्या akole तालुक्याच्या संघटनेने कोणी दिलं का? माझ्या तर पत्रकार मित्रांना आवर्जून मागणी आहे, हे पत्र कोणचं आहे? मुंबई असोसिएशनचं आहे का? त्याचा काही संबंध नाही. त्याच्या मागचं मूळ कारण एकच आहे की काकड जो नावाचा व्यक्ती आहे, मी त्याच्याही संबंधात बोलतो.
त्यातील काकड नावाच्या जे ठेकेदार आहेत त्यांच्या येऊन.
जो काकड नावाचा व्यक्ती आहे तो कुठला आहे? तो ठाणगावचा आहे. akole तालुक्याचा आहे का? काही संबंध नाही त्याचा. दुसऱ्या तालुक्यातील व्यक्ती तो राहायला मुंबईला आहे. तो भाजप NT सेलचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे. हे पत्र आहे त्याचं. चुकीचं बोलणार नाही, ऑन पेपर आहे. तुम्ही हे पहा, तुम्ही पडताळणी करा. जर चुकीचं असेल तर माझ्याकडे बोला. जरा श्रीनिवास साहेब तुम्ही हे घ्या, खात्री करून घ्या. जर असे जर ठेकेदार असतील, जो घुगे ठेकेदार आहे, 5 वर्ष खिरविराचं काम का लेट पडलं? त्या मुलं तिथं शिक्षणापासून वंचित राहिले. कोण होता ठेकेदार? त्याची मागची एजन्सी कोण होती? कोण काम करतंय ते? जी संरक्षण भिंत पाडोशीची होती, चालू काम असताना ती पडली. का पडली ती? पिंपळदरीचा रस्ता आहे. अहो त्यात संबंधित गेली 40 वर्षानंतर तो आपण जर पाहिला असाल की आमदार साहेबांचं एक कामाचं वैशिष्ट्य आहे, ते काम करताना कोणतंच काम अर्धवट देत नाही, ते पूर्ण काम देतात, टेल टू एंड. जर धावत असेल असे मध्ये एक अर्धा किलोमीटर 1 किलोमीटरचा पॅच तुम्हाला कुठंच कोणत्याच तालुक्यात रस्ता दिसणार नाही. आणि म्हणून जे काम गेली 20-25 वर्षापासून वाघापूर ते पिंपळदरीचं काम होतं, अत्यंत निकृष्ट दर्जाचं, आणि त्या संबंधित पिंपळदरीच्या लोकांनी तुम्ही व्हॉइस मेसेज काही व्हॉइस कॉल काही दिवसापूर्वी व्हायरल झाले की त्या संबंधित मुकुंद काकड जो ठेकेदार आहे त्यांनी त्या पिंपळदरीच्या लोकांना कर्मचाऱ्यांना आई गांडीवर शिवाय दिल्या. मग तो काय आपला पाहुणा आहे का? 100% ठेकेदारांबद्दल आम्हाला सहानुभूती. तुमच्या akole तालुक्याचे जे काही सर्वसामान्य गोरगरीब ठेकेदार जे आज उदयास आलेत, कोणाची तक्रार आहे? कोणाचंच नाही. ते जे म्हटले 1.6 काहीतरी निधी akole तालुक्याच्या सगळ्यात कमी आणला. 200 कामांची प्रमा होती, 200 कामांची मागणी होती, त्यापैकी 134 कामांना निधी पडलेला आहे मार्चच्या याच्यामध्ये. मग असं कुठंच नाही का कामांना निधी पडलेला नाही, 100% निधी पडलेला आहे. परंतु कसं होतं, मी व्यवसायाने डॉक्टर आहे आणि मी जर माझी एजन्सी बायपास करून जर कोणत्याकडनं घेत असेल आणि त्यांना जर दमदाटी करून जर बोलत असेल आणि जर निकृष्ट दर्जाचं काम कोणी जर करत असेल तर मला वाटत नाही डॉक्टर, अहो सख्या भावाला डॉक्टर किरण लहामटे जो मानित नाही, जर चुकीचं काम असेल तर तो माणूस स्वीकारत नाही, तर हे कोण लागून गेले आणि यांनी काय त्या ठेकेदारांची बाजू घ्यावी का? हे संबंधित त्याच ठेकेदारांना पॉईंट आउट करून का बोलतात हे? तर यांचे सगळे त्याच ठेकेदारांशी लागे बांधे, त्यांच्याकडनं त्यांना फंडिंग मिळते आणि यांची रस्त्यात बंद झाल्यामुळं आज यांची तीळपापड होती, असा माझा 100% आरोप आहे.
आणि म्हणून माझी आपल्या पत्रकार बांधवांना, akole तालुक्याच्या मायबाप जनतेला एकच विनंती आहे, जे जालिंदर वाकचौरे देवठाण गटातून विद्यमान सदस्य झाले, अहो त्यांनी देखील तालुक्यात कामं केले ना, ते कामं तुम्ही पहा, हायलाईट झाले. सुनीता भांगरे होत्या, त्यांनी कामं केले, ते हायलाईट झाले. अहो मग हे जर जिल्हा परिषद सदस्य म्हणतात मी 10 वर्ष होतो, माझा गट बांधणी, माझं एवढं वजन आहे, तर मग तुम्ही काय कामं केले, तुम्ही का नाही मग विकास करू शकले? आज त्या लोकांना जर 10-10 वर्ष जर आंदोलन केल्याशिवाय पाणी सुटत नव्हतं, तेच किरण लहामटेंच्या काळात फक्त शेतकऱ्यांनी फोन करायचं, पाणी जर खाली येतं आहे त्या शेतकऱ्यांना जर आंदोलन करायची गरज पडत नाही, रस्त्यावर यायची गरज पडत नाही. हेच डॉक्टर किरण लहामटेंचं 10 वर्षात 6 वर्षातलं हेच म्हणावं लागेल की सर्वसामान्य जनतेला जे काही अपेक्षित काम होतं ते डॉक्टर किरण लहामटे यांच्या माध्यमातून गेली 6 वर्षे या तालुक्यात होतं आहे. आणि म्हणून ही जी आरडाओरड आहे ती काहीच कामाची नाही असं माझं म्हणणं आहे. आणि म्हणून माझ्या निमित्ताने आपल्या सगळ्या तालुक्यातील जनतेला आणि आपल्याला देखील मागणी आहे आणि माझी या पत्रकारांना सुद्धा मागणी आहे की आपण त्या पिंपळदरी ते वाघापूर रस्त्याला नक्की जा. जे जे ज्या ज्या पत्रकारांनी मी तर म्हणून ज्या ज्या एजन्सीने तुम्हाला पत्रकार तुम्हाला पत्र दिलं आहे त्याच एजन्सीचे कामं तुम्ही तपासा, असं म्हणत नाही मी, तुम्ही कोणत्या एजन्सीचे कामं जा. साहेबांनी टेंटेटिव्ह असं एका एजन्सीचं मार्क केलेलं नाही. अहो एक जो ठेकेदार समशेरपूर गटात काम करतोय तोच ठेकेदार देवठाण गटात काम करतोय, तोच ठेकेदार आढळपट्ट्यात काम करतोय. असं कोणालाच टेंटेटिव्ह हाच एखादा फोकस केला आहे आणि त्याच्यावर आरोप केले हे चुकीचे आहे. आणि म्हणून माझी आपल्याला देखील मागणी आहे की आपण एक सुज्ञ पत्रकार आहात, आपण देखील या कामांची चौकशी करावी. अहो आणि साहेबांना जो आरोप केलेत ते सगळे धादांत खोटे आहे. आणि हे फक्त कसं आहे मला सांगा, जर एखादा पक्षाचा प्रमुख जो कोणी म्हणतोय मी विद्यमान जिल्हा परिषद सदस्य होतो, संपर्क प्रमुख म्हणतात, ज्यांनी संकटाच्या काळात एखादा पदाधिकारी ज्यावेळेस मदत करतो पक्षाला तर त्याचं प्रमोशन होत असतं असं माझं माहिती, माझ्या वैयक्तिक माहितीनुसार आहे. ज्या संबंधित माणसाचं डिमोशन का झालं याचं देखील आत्मपरीक्षण अकोल्याच्या जनतेने करावी ह्या निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करतो. ज्याचं डिमोशन झालं आहे तर त्यांनी देखील आपलं आत्मपरीक्षण स्वतःच करून घ्यावं एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.